परंतु जसं काँग्रेसच्या तरी चार वरिष्ठ नेत्यांना दिला असं ते म्हणतात, परंतु शिवसेनेच्या तर आमच्या कोणत्याच लोकांना कोणत्याच प्रकारचा निधी दिलेला नाही. हा जनतेवरचा अन्याय, आमदारावरचा अन्याय नाही. हा हा आम्ही ज्या भागातून लोकप्रतिनिधित्व करतो त्या भागातील जनतेवरचा हा अन्याय आहे.
दानवे साहेब, एकूणच आपण पाहतोय ज्या पद्धतीने फंड दिला देण्यात आलेला आहे, काँग्रेसच्या नेत्यांनी असा आरोप केलेला आहे की कुठेतरी आम्हाला कमी फंड देण्यात आलेला आहे, तर आमच्या वरच्या चार नेत्यांना सोडून खाली कुणालाच फंड देण्यात आलेला नाही. कुठेतरी दुटप्पी भूमिका ही सरकारची पाहायला मिळते, कसं पाहता? आपल्याला काही आपल्या आमदारांना काही फंड दिलाय का?
बिलकुल दिलेला नाही. शिवसेनेच्या आमदारांना काही आमदारांना नाममात्र, परंतु जसं काँग्रेसच्या तरी चार वरिष्ठ नेत्यांना दिला असं ते म्हणतात, परंतु शिवसेनेच्या तर आमच्या कोणत्याच लोकांना कोणत्याच प्रकारचा निधी दिलेला नाही. हा जनतेवरचा अन्याय, आमदारावरचा अन्याय नाही. हा हा आम्ही ज्या भागातून लोकप्रतिनिधित्व करतो त्या भागातील जनतेवरचा हा अन्याय आहे. त्या भागातील सगळ्या पक्षाला मानणारे लोक काही ना काही प्रमाणात असतात. तिथलं विकास रोखणं, या जनतेचा विकास रोखणं, त्या भागाचा विकास रोखणं, आणि ते पाप हे सरकार आताचं सरकार करतं आहे.
सर, दुसरीकडे बार्टी सारथीच्या एकूणच गोष्टींवरती काल ब्राह्मण समाजाने परशुराम महाविकास मंडळाची स्थापना केलेली आहे. ashok chavan म्हणतायत की अशी महामंडळ फक्त कागदावर आहेत. रोहित पवार म्हणतायत की राजकीय नेत्यांच्या पुनर्वसनासाठी असली महामंडळ केली जात आहेत. कसं पाहता आपण याकडे?
हे पहा, आपल्यालाही माहिती असेल, मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात, नंतरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक मंडळ स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. अनेक वेगवेगळे मंडळ स्थापन झाले आणि त्याच्या आधीसुद्धा स्थापन झालेल्या मंडळांना कोणताही अधिकार नाही. फक्त एखादा व्यक्ती त्याच्यावर अध्यक्ष नेमला जातो, त्याला एखादा पी ए, एखादा सेक्रेटरी, एखादी गाडी आणि एखादं कॅबिन दिलं जातं.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.